Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अवघ्या महिनाभराचे वीज बिल थकल्याने महावितरणने केले शहराचे पाणी बंद. महापालिकेच्या भूमिकेकडे लक्ष. पाणीपुरवठा योजनेची चालू महिन्याची बिले नियमित भरली जात असताना अवघ्या महिनाभराचे वीज बिल थकल्याने महावितरण कंपनीने मुळानगर आणि नागापूर येथील वीज पुरवठा खंडित केलाय. त्यामुळे शहराचा पाणीपुरवठा बंद झाला असून विजेच्या बिलापोटी महापालिका दरमहा तीन कोटी रुपये भरते. तरीही सातत्याने महावितरण अडवणूक करून पाणीपुरवठा खंडित करतोय. वसुली ठप्प असल्याने आर्थिक अडचणीत असलेली महापालिका यातून काय मार्ग काढते याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.